परभणी येथे जी घटना घडली आहे त्या घटनेचे सर्वप्रथम आम्ही बिलोली शहराच्या वतीनं जाहीर निषेध करतो. त्या घटनेच्या संदर्भात बिलोली 13 म्हणजे उद्याला शुक्रवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते जुनं बसस्टँडपर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये लहान बालकं असतील, पुरुष असतील, महिला असतील, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं मोर्चा निघून आणि बिलोली शहरसुद्धा कडकडीत बंद करून मी बिलोलीवासियांना सर्वांना तुमच्यामार्फत मी आव्हान करतो की उद्याला दुपारी 2पर्यंत बिलोली शहर बंद ठेवून आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं, कारण संविधान हा पुन्हा पूर्ण देश हा संविधानावर चालणारा देश आहे. म्हणून संविधानाची जो विटंबना करेल खरं तर तो देशद्रोही, त्याच्यावर गुन्हा दाखल करावे आणि त्याच्या पाठीमागे जे कोणी षडयंत्र असतील किंवा जे असतील त्यांना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे, असं आमच्या निवेदना पोलीस स्टेशन, तहसीलदार व उपविभागीय कार्यालय यांना आम्ही आज निवेदन दिलो व सर्व शहरवासियांना आव्हान करतो की आमच्या आपल्या संविधान उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी होऊन सगळ्यांनी सहकार्य करावे.